नरदेहाचा लाभ जाणे गुरुदास बापूजीची समर्थ तुझसी, आता तरी दावी चरणा, आता तरी दावी चरणा. महाराज सांगतात, लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरता नरदेहाचा लाभ जाना, गुरुदास बापूजी समर्पित तुझसी, समर्पण तुला केल्याशिवाय माझ्या जीवाचे हित होत नाही. आता तरी दावी चरणा, तुझ्या चरणाचा स्पर्श मला भगवंता व्हायचा असेल तर मला अगोदर समर्पितच व्हावं लागते. मला तुझ्या चरणावरच लोळावं लागते अगोदर. बाकी काय असं ते फार दूर जाऊन त्याचा विचार करायसारखं काय बी नाही, थोडक्यामध्ये आहे. मला तुझ्या चरणाकडे जायचा असेल, मला तुझे चरण प्राप्त करून घ्यायचे असेल तर मला समर्पित व्हावं लागते, मला लोटांगण घालावं लागते, तर माझ्या जीवाचं हित होते. लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरता नरदेहाचा लाभ जाना, लक्ष चौऱ्याऐंशीचा फिरका फिरून तुम्ही आम्ही जन्माला आल्या या मनुष्याच्या, म्हणूनच हा जन्म भाग्याचा आहे. तुमचं आमचं भाग्य आहे. तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करता येते, आम्हालाही करता येते, या जन्माला आल्याच्या नंतरच करता येते. म्हणून तुमचा आमचा सुंदर जन्म आहे. या सुंदर जन्मामध्ये आम्हाला आता बरंचसं काही बघायचं आहे. मोठे भाऊ आमचे बरंच काही सांगलेत. होय हो. जशी त्याची निष्ठा तसा त्याचा भावही होय म्हणे. निष्ठा म्हणजे भाव, समर्पण म्हणजे अर्पण करणं होय गुरु महाराजाला, भगवंताला. याच्या वेगळं काही बी नव्हतं त्याचा अर्थ. हेच होय, हे आम्हाला अर्पण करावं लागते. म्हणून आम्हाला पुढे पुढे बघायचं आहे. बरेच माणसं काय झोपाव म्हणून झोपले, काय झोपीचं सोंग घ्यालीत की हे आम्हाला कळणार आले. होय हो, झोपही लागली असल, झोपीचं सोंग आहे असेल, काय सांग. म्हणून काही नाही शिकलं, गेलं आयुष्य काही नाही शिकलं, सार बाराच्या भावात विकलं, सार बाराच्या भावात विकलं, सार बाराच्या भावात विकलं. अरे बाराच्या भावात, अरे बाराच्या भावात विकलं. काही नाही सारे बाराच्या भावात विकलं, सारे बाराच्या भावात. दरेगावला तरी ढिलं सोडलंय म्हणून भगवान पडला नाही. ऐकले एक मोठा भाऊ होय. दरेगाव त्याच्या मामाचं गाव होतं आणि ते दरेगावचा भासा होता मोठा, आणि मी बी लहान का भासाच होतो लहान. होय. इथंही बी त्याचं जसं तसं आमचं, आम्ही लहानच वाकी. म्हणून आपण ऐकल्या त्याच्या पाच सहा सऱ्या नव्हता म्हणे फक्त ऊसाच्या, मांडी एवढा धांडा होते म्हणे त्याचा. बघल्या की कुठं बघल्या की म्हणालो पाच सहा सऱ्यामध्ये. आता मांडी एवढा जरी यायचा धांडा झाला सोयरो, यायचा ऊसच अठरा महिने वीस महिने तुटणार, तुम्हाला सांगतो चिपाडच होतात तवर वाजून.
होतात की नाही? खरं सांगा. अठरा महिने जर ऊस तुटना गेला, चिपाड होईल की ऊसाच? मांडी एवढा धांडा या करंग एवढा होईल की नाही? काही वेळ लागेल काय? म्हणून असा फार लय ऊस आहे म्हणून असं करू नका. तुम्हाला वाटायला काय सध्या धांडे बरेच मोठाली दिसायले म्हणून तुमचे धांडे उद्या चार वाजे तर बघा करंगळी होतात की नाही, मग म्हणसाल तुम्ही. होय हो. समर्पित झाल्याशिवाय तुम्हाला निष्ठा करता येत नाही. अगोदर शरण जावं लागते. होय हो. मग निष्ठा झाली. तन मन धन सद्गुरु पायी अर्पण, हे आपणाला अगोदर अर्पण करावं लागते. आम्ही जोपर्यंत हे अर्पण करत नाही तोपर्यंत आपलं ध्यान, आपला विश्वास याची कुठे जोड लागेल? आपली निष्ठा हे जर करून घ्यायचं असेल तर आम्हाला उग उग मोठा मोठा ऊस करावं चार महिने. पावसाळ्यामध्येच फक्त गंगेला पूर येते आणि मागले आठ महिन्यात वाळून जातात, चिपाड होतात म्हणालो. म्हणून मला काय म्हणायचं आहे, चिपाड करून घेण्यापेक्षा होय आम्ही लहान हा आम्ही लहान म्हणूनच राहणार आहोत. तुम्ही उग मोठं झालं म्हणून उग मांडे इतकाली आमच्या ऊसाचे धांडे होतात, उग दंडा इतकाली होतात म्हणल्यानं जमना. तुम्ही काहीच नाही मेहनत करणार औरत, मला माहित आहे की माझे भाऊच व्हा की तुम्ही तुम्ही किती मेहनत करता ते मला माहित नसेल काय सोयरी हो. आमचा काय धुराच आडवा आहे फक्त. आता मया देखतच किती मेहनत करता बरं मला माहित नाही. कोण्या टायमाला येता शेताकड, कोण्या टायमाला घरला जाता. होय मज बटाव करतो म्हणालेत, अजून तुमच्या अजून बाबळी तुटल्या नाहीत. ते म्हणालो नाही का तुम्हाला ते अगोदर? आता मी म्हणलो तुम्हाला आधीच, रात्र बाबळ्यामध्येच जाते आमच्या मोठ्या भावाची. आज सकाळी सकाळी बघू मग आता ते बाबळ्या दिल्या सोडून तेवढाले तुम्ही ते धांडा म्हणाले की नाही मांडेत केलं तेवढाले. आता तुमच्या वावरात ते बाबळीचे झाड हात बुड, हा ते आधी तोडायचं बघा, मग धांडे करा हो सकाळी. होय मग मग हा आम्हाला जर तुमची सुगी चांगली वाटली आमच्यापेक्षा जड तर आम्ही तुम्हाला बटाव देता की का देना? मग आता तुम्हीच आमच्यापेक्षा दोन क्विंटल माल कमी पाडाले आणि तुम्हाला देऊन का आम्ही भीक मागवू काय?
हो.
होय हो. आम्ही काय करावं? तुमच्या वावरात तुम्हीच बरोबर मेहनत करणं आल्या आणि आम्हाला म्हणाल्या तुमचं वावर आम्ही बटाव करतो, बटावही देता काय होईना मोठ्या भावाला दिल्या ना. होय हो. मग मोठा भाऊ तसा गुन्हाकारी राहावा, चार पोते माझ्यापेक्षा आधी आगाव काढून दाखवाव आणि मग मी माझ्या भावाला समाधान मनाने देतो बटाव. दे ना असं थोडंच आहे, भाऊ आहे शेवटी. होय हो. चार काट्या मय अंगावर आल्या तर मोठा भाऊच मोहा पळत येते, मार नका थांबा मोहा भाऊ आहे म्हणजे. आणि भावाच्या अंगावर काय आलं तर मी रेडीच हाव की लहान हाव. मग आता भावाच्या केसाला ढका लागू देना, भाऊ काय करते घ्या. मग आता भावाला डगमगायचं कामच नाही. हा बारक एवढा जीव लावते, तुम्हाला सांगतो मोठ्या भावाला एवढा जीव लावते, मग आता ते मोठ्या भावाला त्याची किंमतच वाटणार. हे कुठे वाहून आलो न्याय, किंमत करून घ्या, समर्पित व्हा, अर्पण करा. आमचा जन्म मिळालाय, सुंदर जन्म मिळालाय, आम्हाला अर्पण करावंच लागते. अर्पण केल्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही. नंतर मग आमची निष्ठा हो, पण आम्हाला अर्पण व्हावं लागते, आम्हाला शरण जावं लागते, तर आमच्या जीवात. म्हणून कशाला उशीर करता फार, जाणं हाय निघून पहिलं. कशाला उशीर करता फार, जाणं हाय निघून पहिलं. परत ज्ञानाचं करू सिनगार, एवढं काम करा एक बार. परत ज्ञानाचं करू सिनगार, एवढं काम करा एक बार. म्हणून त्या मेथीच्या भाजीवनी आणि त्या मडक्यावनी होऊ नये. खरंय, त्या खापरावनी गत आमची होऊ नये म्हणून शंभर टक्के होऊ नये, पण शेवटी खापरच लागते, हे ध्यानात राहावं मोठ्या भावाचे.
खापर शेवटी लागते हे लक्षात राहो. ते जर फुटलं आणि ते फोडावंच लागते एक बार, तुम्हालाही फोडावं लागते, आम्हालाही फोडावं लागते, सगळ्यालाच फोडावं. आणि ते जर नुसतं याच्यावर टाकून नेऊन मेथीची भाजी खाऊन इकडे इकडे फुटले तर ते तरी कामाला येईना. भेटना जाईल जेव्हा पाहिजे तेव्हा. असली फजगत होऊ नये आमची. एक बार लागते की नाही मामा मडका? प्रत्येकाला, मोठ्या भावाला लागते ना आणि याला लागते, त्याच काय. हा, त्याच्यापेक्षा काही वेगळं असेल तर बघू. तुम्हाला म्हणलो मी काय काय म्हणणार आहात मोठे भाऊ, म्हणलो की समर्पण लागच ना हो, निष्ठा लागते म्हणतात. म्हणलो की काय सांगावं आता, मी आधीच सांगलो तुम्हाला, समर्पण केल्याशिवाय पर्याय नाही. आता त्याचं त्याला म्हणायचं होय, आमचं आम्हाला म्हणावं लागते. होय ज्ञानबडे. पण विषयाची जोड लावत असताना किंवा वावराची वाटणी करत असताना, आता नंबर एकचं ढेलं घेतलो म्हणलो, डुप्लिकेट सोडलो म्हणलो, म्हणण्याचा भाग माझा ओळखून घ्या मोठे दादा, राग राग कर नका. होय हो, दिवस काढायचा आहे अजून, असं का करायला? लय मजा येणार आहे असं काही मग म्हणसाल तुम्ही, लय मजा हो, अशी मजाच होणार नाही डबल आता, अशी मजा. ते बी फक्त मोठ्या भावासंगच.
आता का तुझी गाडी त्याने नेणार आता का त्याची गाडी तू नेणार?
गाडी कोणाचीच कोणाला देण्या मात्र फार आनंद घ्यायचा वयास. दरेगावला थोडा कमी घेण्यात आलाय, इस्लापूरला मात्र खरंच होय आता आनंद आनंदच होईल. का होईल? तुमचा आमचा जन्म आनंद घेण्यासाठीच आहे. आनंदासी आनंद घोटी, तेथे चढे प्रेमाची मिठी, तेथे चढे प्रेमाची मिठी. आनंदासी आनंद घोटी, तेथे चढे प्रेमाची मिठी. मुक्याने मुक्याच्या गोष्टी इतर काय जाणती. दोन मुके एका जागी आले तर ते मुक्याचा मुक्याला सरासरी इशारा कळते. आणि एक बोल कुटार आणि एक मुक जर तिथं लागलं काय समजते हो? एवढं बोलणार मुक होते मुक्या पुढे जाऊन, किती बोलणार राहू द्या, हा हू हा हू करते इशारा. म्हणून महाराजांनी सांगितलं, आनंदाशी आनंद घोटी, तेथे चढे प्रेमाची मिठी. मुक्याने मुक्याच्या गोष्टी इतर काय जाणती. मुक्याला मुका झाला की त्याचा त्याला जोड लागते. आनंदाशी आनंद घोटी, तेथे चढे प्रेमाची मिठी. नामाचा माणूस, ज्ञानाचा माणूस ज्याचा त्याला जोड लागला की त्याचा त्याला बरोबर जोड लागते. म्हणून म्हणायचं आहे, कशाला उशीर करता फार, जाणं हाय निघून पैदा.
आता खापराचं मेथीच्या भाजीचं बरंच राहिलंय, मात्र त्याचं जे ऐकिले ते माणसं झोपलेत, ते सकाळी बघूत होय की नाही. आपल्याकडे असे खापर हे मेथीच्या भाज्या लई हाता हो. मग म्हणसाल तुम्ही त्याच्याकडे एक दोन भाज्या असतील, आपल्याकडे त्याच्यापेक्षा दोन आगावच राहतात. त्यालाही चांगलं माहित आहे ननगा भाऊ म्हणजे की नाही, आपण फिरणारे व्हा, शेतात काम करणारे व्हा. त्याने म्हणलेत की नाही कुंदा काढून मी आता वावर दिलो, कुंदाच काढायची व्हा. होय, मोठा भाऊ कुंदाच काढावं लागते, कुंदाच काढा. हा, तुमचा मांडी एवढ्या धांडा उद्या सकाळवर जर या चिपाडा एवढा कळना गेला तर मग म्हणसाल मला बी ननग्या भावाला. तुमच्याच पाऱ्यातलं वाक्य होय, मांडी एवढा धांडा हाय म्हणल्या, ते तुमचंच होय वाक्य. मग आता चिपाडावानी होते एवढं खरं होय. म्हणून अहो अठरा महिने ऊस तुटणं आला आहे, बारा महिन्यात गेला तर कसं वजन देईल. तुमच्या ऊसाला सोयाबीन खवय ऐकना, चार हजार भाव आहे, अडीच हजारातच बेजार हा
आणि त्या अठरा महिन्यात चार वेळेस
चार बारी.
चार बारी.
ते बघा इकडे कोणतं दोन महिन्याचं आहे की तीन महिन्याचं आहे सोयाबीनची बॅग. साखर कारखान्यात उठून जायचं आणलं, साखर देईन आले साठ किलो द्यायला द्यायचा एवढा ऊस नेऊन सभासद असून तीस किलो एक, साठ किलो एक, तीस किलोचे पोते भरले यायचे पंधरा हजार जमा हात बघा. एवढी निष्ठा यायची कारखान्यावर आहे ऊसाच्या, तरी यायचा ऊस जाईना आला. काय आम्ही काय करावं आता तुमचा ऊस जाईना गेल्यानं, आमच्यावर का पडाले, आमच्यावर का रागराग करायला होय हो. म्हणून आमचं सोयाबीन घेतो म्हणल्यात सोयाबीन घ्या, ऊसाच्या वावराला पलटी मारा आता. एक बार सोयाबीनची मजा बघा होय की नाही. ऊस ऊस ऊसावर ऊस ऊसावर ऊस, अक्षय म्हणले की ऊसही लई फार मातबर होईना, त्याला पलटी मारावं लागते, त्याला रान तळू द्यावं लागते. एखादी वरी सोयाबीन घेऊन बघा, तिथं ऊस घेतल्या दरेगावला, आता इथं सोयाबीन घ्या. म्हणून गेलं आयुष्य काही नाही शिकलं, गेलं आयुष्य काही नाही शिकलं, साडे बाराच्या भावात विकलं, साडे बाराच्या भावात.
हे होय मूल घरची शाळा, इथला लागू दे लाळा. हे होय मूल घरची शाळा, इथला लागू दे लाळा. त्रिसूत्राच्या पथ्य पाळा, येईल अनुभव डोळा. त्रिसूत्राच्या पथ्य पाळा, येईल अनुभव डोळा. परविधेचा दोरा आधी मिळवा, परविधेचा दोरा बाराच्या भावात, अरे बाराच्या भावात. गुरुनामाची घेऊन पाटी, मूळ अक्षर शिकण्यासाठी. गुरुनामाची घेऊन पाटी, मूळ अक्षर सप्त तत्वाची आटाटी मूळ अक्षर शिकण्यासाठी परविधेचा दोरा परविधेचा दोरा आलवाराच्या भावात विठ्ठल, आलवाराच्या भावात स्वात्म सुखाकडे जावा, तयाने परमानंदी राहावा. स्वात्म सुखाकडे जावा, तयाने परमानंदी राहावा. परज्ञानाने निहाळावा, परज्ञानाचा शिक्का घ्यावा. ज्ञान चक्षुने निहाळावा, परज्ञानाचा शिक्का घ्यावा. म्हणूनच म्हणलो तुम्हाला पहिल्या पाऱ्यात थंडी वाजते खरं. होय भगवान पाटील, थंडी वाजते खरं, खिशात हात जाईनात खरं. पहिल्या गाण्याला सांगलो खरं राहते हो आपलं. म्हणून कोणाला आता शाल काढून हात घालून देवा वाटायला फार गंमत आहे. म्हणूनच म्हणलो आता सकाळी लय गंमत आणतो वजनाची. थांबा आता गंमत जम्मत कार्यक्रम आता थोडक्यातच आटपावं लागते. होय सकाळी माता मग माणसाला मजा आता भजनाची. म्हणून तर ते मडक्याचं मेथीच्या भाजीत आता उभं राहू द्या म्हणून मोठ्या भावाचं महाग बघाईल सकाळी सकाळी. अजून काय काय काढते भाऊ. भाऊ फार गमतीचा आहे मोठा, काय सांगावं तुम्हाला.
लई गमतीचा आहे. काय काय काढते, कसा कसा काढते. आता जसा मोठा भाऊ काढील तसा आपल्याला काढीतच राहावं लागते. थोडं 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 थोडं, होय की नाही? गेलं आयुष्य काही नाही, गेलं आयुष्य काही नाही, अरे बाराच्या भावात विकलं, अरे बाराच्या भावात आयुष्य काही नाही, अरे बाराच्या भावात, अरे बाराच्या भावात. लावा कसोटीनं मुलचं ध्यान, पारका मूल पराच. मजानं काय दादावनी चार चार प्रमाण देणं होईना. आपली मेहनत जरा दमान राहते. एक प्रमाण का होईना आपलं द्यायचं. आपल्या मागं कोणी लागलं नाही, उद्या चार वाजे तो भजन म्हणायचं. एवढं पक्क आहे. तुम्ही चार द्या, मी एकच देतो, मात्र चारीची बरोबरी करतो, एवढं निश्चित होईल. हा, म्हणून एक तरी देवावंच लागते, दिलंच पाहिजे. आता काय काय खंडीभर प्रमाणात सांगत बसावं काय हाय म्हणून होय ना पडेल. एखादी देवावं लागते मोजक. आता तुम्ही तीन सांगा, चार सांगा, आम्ही एक तरी देता झालं. चारीची बरोबरी एकच करून टाकते, एवढे खरंच होईल. म्हणून लावा कसुनीने मुलचं ध्यान, पारका मूल पराच ज्ञान, गुरुदासात ठेवणे मान, मानसा शब्द नको अपमान.
गुरुदासाचा ठेवणी मान, मानसा शब्द नको अपमान. गेला आयुष्य काही नाही शिकलं, गेलं आयुष्य काही नाही, कारभाराच्या भावात, कारभाराच्या भावात, कारभाराच्या भावात, कारभाराच्या भावात.